तुम्ही जे म्हणलेत ना, तुम्ही जे वीसचे निवेदन आहे त्याचे पत्र वरिष्ठांना पाठवलं, तर दोन हजार एकवीस पासून आम्ही जेवढे निवेदन दिले ना.
ऐका ऐका, त्यामध्ये तुम्हाला सांगतो, ऐका ना.
तुम्ही एकदा आमचं म्हणणं ऐकून घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला फास्ट प्रोसिजर करायची पुढं.
हो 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 अगदी बरोबर आहे.
ते साहेब जोपर्यंत इथे येत नाही तोपर्यंत हे विद्यार्थी जाणार नाही. त्यांच्यामुळे आम्हाला आणि पोलीस प्रशासनाला त्रास होतोय आणि याची जबाबदारी तुम्हाला स्वतःला घ्यायची आहे. म्हणून तुमच्या स्तरावरच्या मागण्या नाही तर मग तुम्ही काय प्रोसिजर करू शकता?
ऐका ऐका ना, केली ना प्रोसिजर. आपल्या स्तरावरच्या जरी नसल्या, ह्या शासन स्तरावरच्या जरी असल्या, ऐकून घेता येईल प्लीज. तरी आमचं कर्तव्य म्हणतो आम्ही की आमचं कर्तव्य आहे की आपल्या मागण्या ह्या शासन दरबारी पोहोचवण्याचं काम आमचं आहे, ते आमचं बी कर्तव्य आहे. त्या अनुषंगाने आपल्या dbt रकमेमध्ये वीस टक्के वाढ करण्यात यावी अशी शिफारस प्रकल्प कार्यालयाने केलेली आहे. स्वयंमध्ये सुद्धा वीस टक्के रक्कम वाढावी वाढावी अशी शिफारस प्रकल्प कार्यालयाने शासनाला केलेली आहे. आता ते शासन स्तरावर आहे, आम्ही त्याचा पुन्हा पाठपुरावा करू. आज तुमच्या आंदोलनाच्या अनुषंगाने आम्ही सुद्धा आजच आजच पुन्हा डबल एकदा शासन दरबारी मांडतो. त्यानंतर ऐका, त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये जी की मंत्री महोदय
ए मित्रांनो,
पुढच्या आठवड्या आठवड्यामध्ये सर्व प्रकल्प अधिकाऱ्यांची बैठक माननीय मंत्री मंत्री महोदयासोबत आहे आणि ह्या प्रकर्षाने मागण्या आमच्या पीओ आपल्या पीओ पीओ अंतर्गत ह्या मागण्या ज्या आहेत त्या मंत्री महोदयासमोर आम्ही ठेवू. पुढच्या महिन्यात पुढच्या आठवड्यामध्ये बैठक आहे, पुढच्या आठवड्यामध्ये बैठक आहे मंत्री महोदयासमोर.
दोन मिनिटं आता आपण बोलू, दोन मिनिटं.
दोन मिनिटं. सरांनी त्यांच्याप्रमाणे त्यांचं काम केलेलं आहे. आवाज येतोय का माझा? सरांनी सांगितलं आपण मागील ते ते चार वर्षापासून तीच प्रोसिजर सर कंटिन्यू करताय. आपली डिमांड काय आहे, त्या जी आर मध्ये चेंज झाला पाहिजे. म्हणजे जी आर चेंज झाला तर dbt वाढेल, जी आर चेंज झाला तर सहलीचे वगैरे सगळ्या सगळ्या फॅसिलिटी चेंज होतील. सरांचा विषय तो नाही, त्यांचं म्हणणं आहे, पण त्यांचं सबऑर्डिनेट कार्यालय आहे प्रकल्प कार्यालय. मंत्र्याचा विषय आहे म्हणून आपण मंत्रालयात जाऊ शकत नाही, हे सरांना माहिती आहे, सगळ्या प्रशासनाला माहिती आहे, आपल्याला पण माहिती आहे. आपलं आंदोलन इथंच राहील. आपली डिमांड काय असणार आहे, मंत्री महोदय हे इथं आले पाहिजे, त्यांनी तात्काळ मीटिंग लावली पाहिजे आणि जी आर अमेंडमेंट केला पाहिजे. हा फक्त छत्रपती संभाजीनगरचा नाही आहे तर पूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे.
मान्य मान्य, एक मिनिट.
आणि आम्ही जर इथून एक शब्द बोललो तर पूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी इथून निघतील.
नाही नाही.
आम्ही आम्ही स्वतः स्टॉप केलेलं आहे. पुणे असेल, जळगाव असेल, सगळे ठिकाणी. जर तुमच्याकडनं होत असेल तर कमिशनरला आणि आदिवासी विकास मंत्री.
या समोर आणि मीटिंग लावा, हे आमची डिमांड आहे.
हे बघा, यावर यावर एक उत्तर आहे माझं शासनाच्या वतीनं की पुढच्या आठवड्या आठवड्यामध्ये या संदर्भामध्ये माननीय मंत्री महोदय सर्व पीओनची, महाराष्ट्रातल्या सर्व पीओनची बैठक घेणार आहेत. अशा विषयीमध्ये ऐका ऐका
त्याला महोदय आणि आयुक्तांना इथं बोलवून ते सही लिहून द्या आम्हाला, लेटर लिहून की आम्ही मीटिंग लावणार आहे बुवा असा विषय तेवढाच आहे.
नाही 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 सध्या नाही, मी सांगतो ना,
तुम्हाला
शासनाच्या वतीने मी सांगतो ना तुम्हाला, आम्ही सांगतो ना शासनाच्या वतीने, आम्ही सांगतो ना शासनाच्या वतीने, आम्ही सांगतो ना शासनाच्या वतीने. तुम्ही सहकार्य करा प्रशासनाला प्लीज.
यांना एवढे निवेदन दिले, त्यांनी हे पाठवलेले, पण त्याच्यावर कारवाई काहीच नाही. आमचं असं म्हणणं आहे, हा जो विषय आहे तो आम्ही दोन दिवसात चार दिवसांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत आम्ही लावू असं आम्हाला कमिशनरने सांगायला पाहिजे किंवा आदिवासी विकास मंडळाने कॉन्टॅक्ट घेतला पाहिजे. आम्ही ही गोष्ट का स्टॉप केलेली आहे सर?
मग त्यापेक्षा एक काम करा ना, तुम्ही दोन चार जण तुमचे तुम्ही स्वतः अधिकारी आयुक्त साहेबांनी महोदयांना घेऊन जाऊ नका, भेट घालतो.
तर तीन दिवस आपल्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा सुरू आहे, आपल्या मुलांच्या सुरू आहेत नागपूरला. तर पाच सहा सातला मंत्री महोदय, सॉरी पाच सहा सातला आयुक्त महोदय हे नागपूरला असणार आहेत तीन दिवस. तर मग यांचं जर म्हणणं असेल, यांचं शिष्टमंडळ घेऊन आम्ही जाऊ, काही प्रॉब्लेम नाही.
आमचं असं म्हणणं होतं की मीटिंग लावलं असतं, उपायुक्त आले असते, मॅडम आले असते, आम्ही विद्यार्थी राहिले असते. तसं काहीच प्रोसिजर यांनी केली नाही. हे जाणून बुजून तीस तारखेला सगळ्या गोष्टी माहिती असून पण तुम्ही डायव्हर्ट करताय.
सर, एक विषय असा आहे, दोन आंदोलन विशाल सर, दोन दोन आंदोलन
मुद्दा असा होतो.
स्वतः हे बघा, आमची हायेस्ट ऑथॉरिटी मंत्री महोदय यांच्याशी बोललेले आहे.
केले आपण इथं.
त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही चौदा दोन हजार चौदा पासून वाढ झाली नाही तरी आम्ही दोन हजार चौदा पासून पण यावेळेस नक्की नक्की वाढ होईल सांगितलंय.
त्यांना सांगा सर.
आणि मी स्वतः त्या सोबत होतो.
बरं, आधी मंत्र्याशी झालं, आयुक्तांशी बोलणं करून दिलं.
दोन मिनिटं
मंत्री महोदय मंत्री महोदय बोलले
ठीक आहे ना.
सर. सर
आता मंत्री महोदय जर लेखी देऊ शकत नसतील तर
नाही, हे बघा, त्यांच्या वतीने आम्ही दिले ना सर लिहून.
हा, आयुक्त येऊ शकता ना सर, आमचं तेच म्हणणं आहे. मंत्री महोदय नाही येऊ शकता, आयुक्त येऊ शकता, उपायुक्त आहे, प्रशासनामध्ये
तुम्ही काय हे केलंय तयार?
अरे कसं येणार आहे
आपण
अनेक अधिकारी.
तू? अरे का विचार करत नाही?
तुम्हालाही दिले की बुवा आश्वासन दिलं ना त्यांनी मंत्री महोदयांनी सर्व मंडळी
नागपूरला असलेला माणूस कसा येईल?
विषय
आपण विनंती केली
तुम्ही आश्वासन दिलं ना?
आमच्या
त्यांनी आश्वासन दिलं
एक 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 एक
एवढा सगळा
ना साहेब,
एक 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 मिनिट एक मिनिट.
विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे सर.
ते नाही म्हणले नाही साहेब, ते आश्वासन दिलं ना त्यांनी.
मंत्री महोदय जर आश्वासन देत आहेत तर काही काळ तुम्हाला थांबायला काय अडचण?
सर्वच्या अथॉरिटीने सांगितले, आम्ही त्याच्या पुढे काही करू शकत नाही.
कारण शेवटी हे बघा, शासन शासन म्हणजे कोण? शेवटी मंत्रिमंडळातच त्यांना पुटअप करावं लागणार आहे, ते तिथंच त्यांना मंजूर करून घ्यावं लागतं.
हो,
धोरणात्मक निर्णय एक नाही तो.
आयुक्त मॅडमपेक्षा मंत्री मध्ये मोठे आहेत ना.
हा, धोरणात्मक निर्णय आहे तो.
आयुक्त मॅडम नाही करू शकत, आयुक्त मॅडम नाही करू शकत ते, म्हणजे मंत्री महोदयच करू शकतात.
स्वतः एकटे आदिवासी विकास मंत्री बोलले म्हणजे होत नाही, त्यांना तो मंडळात प्रस्ताव ठेवावा लागेल ना,
सर, आम्हाला फोनवर आश्वासन दिलेलं आहे, त्याच्यावर विश्वास नाही, कारण
सर
अरे तुम्हाला लेखी दिलं
मागच्या वेळेस गावी सर जेव्हा आदिवासी विकास मंत्री येऊन गेले
सर ते लेखी आहे, दोनदा आंदोलन
लेखी
तेव्हा
काढलं होतं.
दिलं ना त्यांना, आश्वासन नमूद केलं नाही म्हणजे सर आम्ही लेखी त्यांना.
दिलं होतं आम्हाला की तुमची dbt बंद करून जेवण व्यवस्था चालू करतो म्हणून.
आणि त्यांचं आश्वासन ते नमूद करून देत आहेत ना.
ते आश्वासन सर असं
त्यात म्हणलंय की आश्वासन दिलं म्हणून.
आपल्या मंत्र्याचा मान आपण ठेवला पाहिजे ना.
इव्हन तर माझी मी पुन्हा हेही सांगतो, हे आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये जाणार आहे मंत्री महोदयाकडे, यांचं निवेदन घेऊन स्वतः मी आणि मॅडम.
आणि हे बघा, आदिवासी विकास मंत्री आहेत ना, आदिवासी विकास मंत्री आहेत ना, ज्या खात्यासाठी जे मंत्री आहेत ते तेवढे जर तुमच्याशी बोलतायत, दुसऱ्या खात्याच्या मंत्री नाही.
आता हे हे लेखी दिलं ना, याची कॉपी घ्या तुम्ही, तुम्ही न्यूज वाल्यांना पण द्या आणि
माझी विनंती बुवा. हा,
पिशवी भरून आहे सर, तीन ते चार वर्ष झाले सर.
दोन मिनिटं
ते डायरेक्ट.
अरे त्यावेळेस मंत्री महोदयांचं बोलणं झालं नव्हतं.
सर
दोनदा आंदोलन टाळलं ही लेखी आमच्याकडे आहे सर, पहिल्या आंदोलनची पण आहे.
ऐका आता नवी- एक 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 मिनिट. आता नवीन सरकार स्थापन झालेलं आहे. एक लक्षात घ्या, नाही
आणि जे मंत्री महोदय मागणार आहेत
सरकार नवीन असो जुना असो, सरकारचे सरकार असताना मागच्या आदिवासी विकास मंत्री गावित साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की dbt पूर्णतः बंद करून आणि जेवण व्यवस्था चालू करू. ते आश्वासन त्याचं तिथंच राहिलं. तर आम्हाला आयुक्तांवर
तुमच्यापैकी काय लोकांचा काय तुमच्यापैकी काय लोकांचा
सर, हे बघा, आमची विनंती आहे, तुम्ही सुद्धा समजून घ्या आमचं की मंत्री महोदय बोलल्यानंतर आपण पुढचं कोणाशी बोलू शकतो आपण?
हा ते पलीकडे तुमचं ना एक तुमचं अगोदर काय म्हणणं होतं की आयुक्तांनी बोलावं किंवा मंत्र्यांनी कुणीतरी बोलावं.
सर, हा प्रॉब्लेम आहे ना. आणि मी कागदावर घेतलं, सुभाष वाचलं तुम्ही, कागदावर घेतलेला आहे.
मग तुमचं जर बोलणं झालं सकाळी, तुमचंच म्हणणं होतं की मंत्र्यांनी बोलावं आमच्याशी किंवा आयुक्तांनी बोलावं.
हा, आमची विनंती आहे भाऊ तुम्हाला, लेखी सुद्धा दिलाय, मी स्वतः सहीनं दिलंय.
प्रत्यक्षात येऊन बोलायला पाहिजे ना सर.
तुमचे आयुक्त कधी येणार आहेत इथं?
आयुक्ताला बोलवा क्लोज होऊन जातोय.
सपनांना इथं नाही.
आयुक्त साहेबांना रिक्वेस्ट.
अरे इथं म्हणजे आज नाही म्हणत मी, तुमचे कधी येणार आहे?
अरे मंत्री महोदय मोठे आयुक्त आहे सुभाष, ॲडव्होकेट your आवड
हो हो साहेब, आयुक्त मॅडमचा कार्यक्रम कधी संपणार नागपूरला?
अहो सर, मला माहित आहे.
तीन दिवस लागणार त्यांना.
बरं, म्हणजे कधी मोकळे होतील? शुक्रवार, शनिवार का सोमवारी?
त्या सोमवार पाच सहा तीन चार पाच म्हणजे मग सोमवारी त्या नाशिकला जातील.
हा, मग सोमवारी त्यांना इथं बोलवून घेऊ. यांचं काय डेलिगेशन असेल ते भेटेल चर्चा करेल.
आम्हाला त्यांच्या त्यांचं म्हणणं आहे की आपल्याला त्यांच्यासाठी ठेवलेलं आहे,
हा, तसं करू शकतो सर आपण, तसं करू शकतो, तसं बोलू शकतो, तसं मॅडमला बोलून
सोमवारी इथं
त्यांना आपल्यासाठी
घेऊ.
मॅडमला बोलवून घेऊ, त्यांचं काय असेल ते डेलिगेशन तुम्ही चार पाच लोक भेटा,
नाही, आपण त्यांच्यासाठी.
कारण ते क्रीडा स्पर्धा आपल्याच मुलांच्या आहेत, आपल्याच मुलांच्या क्रीडा
त्यांना सांगा ते काय म्हणतात बघा आणि त्याच्यानुसार ठरवा. मॅडम म्हणल्या की चला आपण मंत्री महोदयांकडे जाऊ, चला.
सर, आम्ही
सर, हे आमची पहिली बारी नाही आहे ना सर.
सर सोमवारी येणार असेल तर सोमवार पर्यंत बसू, आपल्याला काही अडचण नाही.
सर, आमचं हे पहिलं नियोजन नाही किंवा पहिला प्रयत्न नाही आहे आमचा.
हे बघा तुम्ही, हे बघा मित्रांनो, तुम्ही परिस्थिती समजून घ्या, तुम्ही परिस्थिती समजून घ्या.
मोर्चा नाही काढायचा आणि मोर्चा प्रॉपर विभागावर काढायचा तो प्रॉपर ऑफिसला. तुम्ही असे मोर्चे
ऐ अरे ऐका, मी बोलतो राजा, माझी विनंती बोलू द्या मला.
करणार मग ते
त्यांच्याकडूनच ते त्या सगळ्या गोष्टी जातात.
सर, हे आमचं पहिलं पहिल्यांदा नाही आलेलं आहे सर इथं.
अरे मित्रांनो बघा, मी तुमच्या वयातनं तुमच्या ह्याच्यातनं गेलोय, त्रास तुम्हाला आहे मान्य आहे, पण त्याच्यावरचा तोडगा हा नाही की बाबा सगळ्यांनी असं आंदोलन करावं, तुमच्यासाठी सगळ्या बाजूच्या लोकांना त्रास व्हावा.
आई म्हणत नाही की त्रास आहे ना तुम्हाला,
तुम्ही करताय मागणी मान्य आहे, पण ती पूर्ण करायचे आश्वासन मंत्री महोदयांनी दिले.
सर, एक एक आलं तर हाकलून देते ते आम्हाला.
दिलंय,
पण तुम्हाला मी हे पण सांगतो का आयुक्त मॅडमला तुमच्यासाठी सोमवारी इथं बोलवून घेतो, त्यांना तुम्ही भेटा, तुमच्या काय अडचणी असतील तर सांगा, पण तुम्ही जर त्याच्यावरती
भेटायचं ना? येस
ज्याप्रमाणे
जर ठाम असाल
सुभाष, आपण बोलून घ्या ना मॅडम, त्या
नाही,
तर
सरांना बोलून घेऊ.
आम्ही थांबायला तयार आहे सर इथं.
ज्याप्रमाणे महागाई अचानक वाढू शकते तशी आमचा काम अचानक होऊ नाही शकत का?
हा, विद्यार्थ्यांसाठी ते येऊ शकत नाही का इथपर्यंत?
दादा आता एक मिनिट, बाकीचं तुम्हाला माहिती नाही. तू एमपीएससीचा अभ्यास करतो करतो
हो सर, राईट,
सर
बजेट कसं असतं,
हायेस्टच आहे सर त्या गोष्टी बाबतीत वाढतो सर.
रेव्हेन्यू कसा वाढतो? तुला तुला वाटलं की बाबा मला आज पगार वाढावा, मला प- पाच हजारचं काम आहे, मला दहा हजारचं मिळणार आहे का तुला? तुला प्रयत्न करायला लागतील
सर ठीक आहे सर,
ते नोकरीच्या बाबतीत झालं सर.
ना. ऐक ना ऐक ना, थांब ना. हा, तर त्याच्यासाठी काहीतरी प्रोसिजर आहे, त्याला शासनाला कुठून तरी तरतूद करावी लागणार आहे. त्याच्यानंतर ते आदिवासी विभागाला ट्रान्सफर होतील, निर्णय होईल आणि त्याच्यानंतर तुमच्या अकाउंटला होतील ना.
सर सर ते आम्हाला जोडून खात आहे प्रत्येक गोष्टीवर. त्यांचं त्यांचं उत्तर आहे माझ्याकडे, त्यांचं
ते काय असं नाही.
थांब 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 थांब
उत्तर.
हा, त्याच्या
थांब सर सर.
जी आर जी आर एक एक मुद्दा एक एक मुद्दा क्लिअर होईल.
तीन वर्षानंतर आमचा हा जी आर अमेंडमेंट होत असतो, पण अमेंडमेंट झाला नाही आतापर्यंत.
हा ना, मग आता ते जर मंत्री महोदयांनी शब्द दिला आहे की मंडळात घेतो म्हणून,
त्यांनी सांगितलंय, करतोय म्हणून मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अमेंडमेंट
भविष्यात बोलले सर, ते
तुम्हाला अजून काय पाहिजे?
अशी बोलले ते.
भविष्यात बोलले, भविष्यात.
सर सर आम्ही काय म्हणतो सर, त्यांनी त्यांना एवढी
अरे बाबा, याच्यावरती अजून काय?
त्यांनी आश्वासन दिलं अमेंडमेंट.
खात्री आहे की नाही ते अमेंडमेंट करणार आहे, आमचं आश्वासन पूर्ण करणार आहे, आमची मागण्या जे डिमांड आहे ते पूर्ण करणार, एवढा विश्वास आहे त्यांना, तर मग लेखी देऊन द्या ना, काय
नंतर करू शकतो नंतर करू शकतो.
अरे मग देते ना लेखी,
हरकत आहे?
अरे त्यांचं आश्वासन यांनी लेखी देतात ना.
अरे लेखी दे ना त्यांच्या मार्फत.
सर ते करून म्हणलेले जी आर मध्ये
बघ आता एक एक मिनिट ऐक, तुला ए मित्रा, तू एमपीएससी करतो, आता तुला जर शासनाचं जर डीजीला तू म्हणला की आमचे डायरेक्टर जनरल आहे त्यांनी इथून यावं,
हे हे एक एक पत्र वाच. काय हे लेखी नाही का देतात? लेखी देतात ना.
हो.
त्याच्या नावाने
अरे मंत्री
मंत्री म्हणून नाव केलं, नाव दिलंय मंत्री म्हणून दिलं तिथं
जर मी माझं दिलं
म्हणून तर त्यांनी देतात ना.
आदिवासी विकास मंत्री म्हणलं तिथं.
डिपार्टमेंटमध्ये जाऊ दे सर, एक मिनिट सर, जाधव सर, एक मिनिट.
अरे बाबा, इथं ते नाही येत म्हणून तर देत आहेत ना ते लेखी.
आपल्या डिपार्टमेंटमध्ये जर कधी एखाद्याचा पगार अटकला, फक्त ऐकायचं, पगार अटकला सर, ठीक आहे, तर पगार अटकताना आपल्याला किती महिन्यापर्यंत पगार अटकू शकतो?
त्यांचं स्टॅम्प नाही देतात ना.
आणि रिस्पॉन्स
मग किती दिवस
किती दिवस तर मिनिमम मिनिमम अंदाजे सांगा.
तुम्ही अंदाजे सांगा सर, अंदाजे सांगा.
शासनाकडून शासनाकडून तरतूद.
हा हा.
आपण तर आपलं काय अडचण आहे त्याच्यावरती आपल्याला जर काय डॉक्युमेंट राहिले असतील तर ते.
गोष्ट गोष्ट कशी?